हाय फ्रेंड्स, कशात तुम्ही सगळेजण? I hope तुम्ही सगळेजण छान आणि मस्तच असाल आणि आम्ही पण सगळेजण मस्तच आहेत. आणि सॉरी फॉर, कारण खूप दिवसानंतर आमचा तुम्हाला आज ब्लॉग बघायला भेटतोय, त्यासाठी पहिल्यांदा सगळ्यांना सॉरी. कारण जर शंभू पिऊ पण लहान आहे जरा आणि सध्या मुंबईला गरम भरपूर होते, त्यामुळे आमचा बरेच दिवस झालं काही ब्लॉग बनलेला नाही आहे आणि मग आम्ही कुठे बाहेर गेलो पण नव्हतो त्याच्यामुळे. तर आज आम्ही खूप दिवसानंतर परत तुम्हाला ब्लॉग आम्ही दाखवतोय आज आमचा. तर आम्ही आज ना गावी चाललो आहेत, तर आज गावी चाललो आम्ही. तर चला आपण गावी जाण्यासाठी होतो ना. आज सगळ्यात म्हणजे आम्ही गेल्या वेळेस तुम्ही आमचा जो ब्लॉग पाहिला होता गावाकडचा, तो आम्ही ट्रेनने जात होतो, पण ह्या वेळेसच्या ब्लॉगमध्ये आम्ही आज ट्रेनने नाही जाणार, तर आम्ही कशाने जाणार ते पण बघूयात आपण. तुम्ही आमचा ब्लॉग कंटिन्यू करा, तुम्हाला नक्की समजेल आम्ही कसं चालत काय, आणि आमचा ब्लॉग कंटिन्यू केला की तुम्हाला पण सगळं काही समजेल. चला आपण आज पूर्ण जर्नी जी आहे गावापर्यंतची छान प्रवास एन्जॉय करूयात. इकडे बघा शंभू आणि सचिन पण रेडी झालेत, तिथे बॅग वगैरे घेऊन रेडी, शंभू पण रेडी झालाय छान.
चलो
आणि पिऊ बघा इथे आमची पिऊ
दिदी आहे का?
पण छान मेकअप वगैरे करून रेडी झालेली आहे. सगळे बॅग पण आम्ही पूर्ण पॅक केलेत, सगळं पॅकिंग झालेलं आहे. चला आता आपण निघूयात आता. तर बघा आता आपण फायनली आलेत आम्ही खाली आणि तुम्हालाच दिसलंच असेल आम्ही आता कशाने गावी चाललो. तर आम्ही रिक्षाने गावी चाललो. त्यावेळेस शंभू झाल्यापासून आम्ही पहिल्यांदा रिक्षाने गावी चाललो. पिऊ झाले त्यावेळेस आम्ही बऱ्याच वेळा गेलेलो, पण शंभूला घेऊन पहिल्यांदा चाललो गावी. तर बघा आता आम्ही CNGला इथं आलोत, गॅस भरायचा आहे आता आणि इथून पुढे निघणार आहेत आता आम्ही. तर आता गॅस भरून झालेला आहे आणि आता आम्ही निघालोत आता. तर आमच्यासोबत आज भाऊ आणि ताई पण येतं, तर आम्ही आता त्यांच्याकडे चाललो शिरोण्याला. तर चला आपण आता भाऊ आणि ताईंकडे जाऊयात. आता आम्ही शिरोण्यात पोहोचलोय आणि 5 मिनिटं झालं येऊन आम्हाला पण. आम्ही ताईंची आणि भाऊंची वाट बघतोय, ते येत आहेत दोघं जण, सामान आहे त्यांच्याकडे जरासं जास्त, ते घेऊन यायला लागले ते पण सामान त्यांचं.
आता शांत बघत बघ, हातात ना घेऊन कोणी स्कूल मागं सरक.
मग आता तुम्हाला दाखवतो थोड्याच वेळात आम्ही सगळेजण आता निघणार आहेत आता इथून. पिऊ बघा मस्त अशी बसते, पप्पांशी तिच्या बोलती, पप्पांना मोबाईल मागते बघायला. बघा ती सारखी बाहेर डोकावून बघत असते, तिला भीती पण वाटत नाही अजिबात. ओरडलं तरी पण सारखी अशी बघतच राहते. पिऊ का बघत असते सारखी बाहेर तू? काय बघणार मी, बघायचं नसतं बाहेर. शंभू बघा गाडी थांबली तर जरा गरम व्हायला लागले, चिडचिड करतोय. शंभू काय होतंय? हे शंभू बाहेरचं दाखवतो, काय दिसतंय बाहेर तुला? काय दिसतंय शंभूला बाहेर? हे हसला हसला.
तर बघा भाऊ आणि ताई पण आलेत आता. भाऊंना तर भरपूर घाम आलाय, चांगलं सामान सगळं खाली वाहून वाहून त्यांना भरपूर सामान त्यांनी खाली आणले. आता बघा सगळेजण आम्ही आलोत, आता निघायचंय. आणि सगळ्यात मेन तर आज ना आमच्या भाऊंची आणि ताईंची ॲनिव्हर्सरी पण आहे, त्यांच्याकडून आज आम्हाला पार्टी पण भेटणार आहे. त्यामुळे मी तर काही जेवणच केलं नाही आज. आता भाऊंकडून ताईंकडून जेवण करायचंय.
चलो घुमा गाडी.
तर चला आता आम्ही निघतोय आता इथून, जाऊयात आपण आता. आता रात्रीचे 12 वाजलेत.
तार असते त्याला जोडलेली.
आम्ही आता जस्ट जेवण वगैरे केलं, खूप लेट झालं होतं जेवण करायला आम्हाला.
पुढं लोड आला तर ते गेले सगळे.
जेवण वगैरे केलं आणि ताईंनी पण छान मस्त वडापावची पार्टी दिली. आम्ही वडापाव भजीपाव मस्त खाल्ला आणि आता सगळ्यांनी बघा पोट भरून सगळेजण दिसत नाहीत तुम्हाला.
लाईट येऊन तिथून खाली उतरवली असेल त्यांनी केबलनी आणि इकडं आणली असेल.
आता इथून थोडंसं आता खोपोली आणि तिथे तुम्हाला घाट लागेल, तर मी तुम्हाला घाट पण दाखवते छान मस्तपैकी. शंभू पण झोपेतून उठलाय, झोपला होता बराच वेळ. हे बघा तिकडं ते लाईटीचं काय ते डीपीचं चालू आहे. तर हे दोघं जण आता डिस्कशन चालू आहे ह्यांचं, कुठून खटका टाकायचा काय करायचं. सचिनचं आणि भाऊंचं चालू आहे. पिऊ बघा जेवण करून आता पाणी पिती. पिवड्या झालं तुझं जेवण? पोट भरलं का? आता झोप लागली का नाही तुला? नाही लागली. पिऊला काय झोप लागतच नाही.
हाय.
हाय, तुझी मेहंदी दाखव पिऊ, मेहंदी दाखव. अय्यो दुसऱ्या हातावरची दाखव. पिऊने बघा मेहंदी पण काढली, तिला गावाला जायचंय तर.
शंभू राजा, झोप झाली का दादू?
इकडे बघा ताई. Good night, good night. आता झोपा आता तुम्ही,
प्रवास करत हॅपी जर्नी.
आता झोपा तुम्ही आता. आता हा हॅपी जर्नी.
Happy journey.
ताई तर आता मस्त झोपणार आहेत रिक्षात, आता जेवण झालंय म्हणलं. मला काय झोप नाही आता. पिऊ शंभू दोघं दोघेत, मी काय झोपत नाही, ते आराम करणार आहेत मस्त आता. बघा छान क्रिकेटचा मॅच वगैरे चालू आहे इथे. 1 वाजली तरी बघा पब्लिकची गर्दी किती मस्त, भरपूर गर्दी आहे. तर बघा आता घाट चढायला सुरुवात झाली आहे. ट्रॅफिक एवढं काही नाही आहे आता, कारण 1 वाजली त्याच्यामुळे सगळं जरा शांत आहे. ज्या आहेत त्या अशा मोठ्या गाड्या दिसत आहेत फक्त. आणि हे बघा असं आता मुंबई जसं जसं आपण वरती जाऊयात ना, खूप छान असा व्ह्यू दिसतो मुंबईचा, खूप छान वाटतं एकदम. उंचावर गेलं ना तर खूप भारी वाटतं एकदम बघायला पण. मी तुम्हाला एकदम सगळ्यात उंचावरचा पण हायेस्ट लेवलचा पण छान व्ह्यूज दाखवेल. हे बघा कुठे अशी काही काही जागा किती वळणं वगैरे भरपूर आहेत वळणं.
मी पण जेव्हा पहिल्यांदा हा घाट चढले होते ना आणि खूप घाबरलेले, पण आता ह्याची सवय झाली तर छान वाटतं मला पण, तर एन्जॉय पण करता येतं छान घाट बघून. पण पूर्ण अंधार आहे सगळा. रस्त्याला पण एवढी काही गाड्या नाहीत, कमी कमी आहेत जरा गाड्या. रस्त्याने सगळा पूर्ण अंधार आहे. हे बघा एकदम वरती पण, तिकडे वरती पण गाड्या सगळ्या चालू आहेत बघा वरच्या साईडला पण. वळण आहेत ना प्रमाणाच्या बाहेर लांब वळण आहे.
पहिल्या गिअरवर घेतलीच नाही गाडी, दुसऱ्या तिसऱ्या गिअरवर चढायला लागली.
इकडचा जो दिसतोय हायवे तो पूर्ण एक्सप्रेसचा हायवे इकडचा या साईडचा. हा बघा, हा पूर्ण एक्सप्रेस हायवे बघा, किती गर्दी, भरपूर ट्रॅफिक जाम आहे पूर्ण एक्सप्रेस हायवेला. रात्रीचे एकदम 1-1:30 वाजले तरी आता तरी फुल गर्दी सगळी त्या एक्सप्रेसला. हा एकदम सुसाट सगळं मोकळा शांत सगळा चालू इकडचा. इकडे काही जास्त फारशी गर्दी नाही आहे घाटात, पण त्या साईडला
अडवलं.
हो एक्सप्रेस हायवेला किती जास्त गर्दी आहे.
यशवंतराव चव्हाण
यशवंतराव चव्हाण एक्सप्रेस हायवे पण खूप जास्त गर्दी बघा, सगळं पॅक झालंय ट्रॅफिकने. जे
रिक्षाला अलाउड नाही त्याच्यावर.
इथे पूर्ण म्हणजे 3 व्हीलर 2 व्हीलरला बिलकुल अलाउड नाही आहे या साईडला. आणि म्हणजे बघा म्हणजे एवढं रात्री एवढं सगळं गर्दी असू शकते, एवढं ट्रॅफिक जाम असू शकतंय, म्हणजे फक्त दिवसा तर किती जास्त पॅक असेल हे. आणि इकडे बघा तुम्हाला पुढे दिसते आपली मुंबई सिटी पण किती छान दिसते, सगळे एकदम लाईटने पूर्ण चकमक दिसते, एकदम मस्त झाली लाईटने पण. हे बघा आम्ही सध्या ना पूर्ण सगळ्यात उंच आहे घाटाच्या ना, सगळ्यात उंच टोकावर आहे आता सध्या. हे बघा पुढे सगळा अंधारच आहे पूर्ण. आणि हे अशी मुंबई सिटी पूर्ण पूर्ण एकदम एवढ्या खड्ड्यामध्ये राहतात बघा इथे लोक, एकदम आतमध्ये किती भरलेलं, रात्रीचे किती छान व्ह्यू दिसते पूर्ण. या स्पॉटला ना आम्ही नेहमी जेव्हा सकाळी येतो ना कधी दिवसा, तर त्यावेळेस आम्ही इथे ना नेहमी नक्की थांबतो आम्ही. आता भरपूर रात्र झाली आहे, आता काही थांबणार नाही आम्ही. पण मी जेव्हा रिटर्न आम्ही मुंबईला येईन ना त्यावेळेस जर दिवसा आलो तर तुम्हाला इथला पण दिवसाचा पण तुम्हाला छान व्ह्यूज मस्त असतो तो दाखवेल. आणि या साईडला बघा इकडून ट्रेन पण दिसते. आम्ही ट्रेनमधून पण बऱ्याच वेळा येतो ना, तर ट्रेनमधून पण आम्हाला हा इथला स्पॉट दिसतो, खूप छान वाटतं मस्त बघताना पण.
बघा आता मुंबई सिटी पूर्ण आपली आता चालली आता, ती दिसत नाही एवढी आता. आपण आता एकदम बाहेर निघायला लागलोय आता. बघा तरी अजून थोडंफार दिसतंच आहे सगळं. तिकडे तर ट्रॅफिक पण सगळं दिसतंय, पूर्ण सगळं लाईट लाईट लाईटच आहे सगळीकडे. तुम्हाला नक्की सांगा कशी कमेंटमध्ये की तुम्हाला मुंबई सिटी आमची कशी वाटते काय, आणि इथे कोण कोण मुंबईमध्ये राहतं आणि कधी कोण इथे फिरण्यासाठी वगैरे काही येऊन गेले की काही, नक्की मला कमेंट करून सांगा. आणि कसे वाटते नाईट व्ह्यू तो पण नक्की मला कमेंट करा. तर आता आपला घाट पूर्ण संपलेला आहे. आम्ही आता घाट पूर्ण क्रॉस करून पूर्ण आता पुढे आलेत. तर घाटाच्या बाहेर आहेत आता आम्ही. बघा, चंद्र पण कसं छान दिसतोय रात्रीचा. बघा, पहाटेचे 3 वाजलेत आणि आम्ही आता पुण्यात आलोय. पुण्यामध्ये पूर्ण शांतता आहे बघा सगळी. पिऊ शंभू पण दोघे पण झोपले छान चांगले. पिऊनी पण जेवण वगैरे केले की झोपलेली. शंभू तर खूप आधीच झोपलेला. दोघं पण छान झोपले चांगले आता मस्त. बाहेरून हवा लागते ते पण छान झोपतात दोघं पण मस्त. आता पहाटेचे 4 वाजलेत. आम्ही आता मांजरीमध्ये हडपसरच्या पुढे आहेत आता. आणि आता गाडीत थोडासा गॅस पण संपलेला होता. भाऊंनी आणि सचिननी दोघांनी गॅस पण भरला गाडीत. आताच गाडी पूर्ण सर्व दोघांनी पण फुल केली गॅसने आता, कारण इथून पुढे डायरेक्ट आता कुरकुमलाच गॅस भेटतो आणि तिथून पुढे मग आमच्या गावाला पुढे गॅस भेटत पण नाही. त्याच्यामुळे मग आत्ताच आम्ही भरून घेतलं आहे, जेणेकरून पुढं आम्हाला काही प्रॉब्लेम येऊ नये म्हणून आम्ही आताच गॅस भरून घेतलेला आहे. बघा ताई बसल्यात आतमध्ये, त्या काही बाहेर नाहीत उतरल्या. बाकी हे दोघे जण गप्पा मारतात. उतरले बघा, त्यांना नाही उतरले म्हणलं की उतरल्या लगेच त्या पण. शंभू आणि पिऊ तर झोपलेत. आणि आता इथून पुढे आम्ही आता आमच्या ताईंना पण घेणार आहेत आता. त्यांना पण फोन केलेला, ते रेडी होतात आणि आम्ही पोहोचूपर्यंत त्या पण येतीलच, त्या पण मांजरीतच राहतात. तर चला आपण आता जाऊयात, त्यांना घेऊ आणि पुढे कंटिन्यू करूयात ब्लॉग अजून.
आता बघा सकाळचे 6 वाजलेत. ताई आणि परी पण आल्यात. परी पुढे बसले यांच्यासोबत आणि पिऊ झोपली मागे. तर 6 वाजलेत. आम्ही आता जवळजवळ आलो आता गावाच्या. बघा आता सकाळ झाली आहे, छान सकाळचं आता मॉर्निंग वाईब्स बघा. आता कुरकुम येईन पुढे, मग आम्हाला आता गॅस पण भरायचा आहे आणि कुरकुमची MIDC वगैरे येईल, आता मी तुम्हाला ती पण दाखवते. तर सकाळचे 6 वाजले बघा आता.
बरं, त्या पप्पाला घ्यायचं असतं ब्लॉग.
परी बघा इथे बसली यांच्यासोबत. कशी बघते बाहेरची. हा असं शंभू झोपलाय. सकाळचे
हो, भांडणं कर नका पर्या.
बघा 7:30 झालेत. आता आम्ही इथं डिक्सरच्या पुलावर आलोय. आता म्हणजे जवळ आलोय पुलाच्या, भिगवणच्या पुढे आता. तर बघा भिगवणला आमच्याकडे गावाकडे ही नदी आहे, भीमा नदी नाव आहे ह्या नदीचं. बघा ह्या नदीला पण भरपूर पाणी असतं, पण ह्या वर्षी आता उन्हाळाच एवढा डेंजर आहे की पाणी पण नाही आहे नदीला. नाहीतर हे पूर्ण काठ भरलेले असतात पूर्ण तिचे ह्या साईड आणि तिकडच्या दोन्ही साईडचे काठ चांगले भरलेले असतात. पण ह्या वर्षी नदीला काही पाणी नाही आहे भरपूर. तर पाऊस झाला की येईन छान पाणी नदीला पण. खूप लांबपर्यंत पसरलेली नदी आहे. उजनी धरण पण याच नदीवरच आहे. बघा होडीत कशा आता सगळे मासे पकडतात बघा, त्यांनी जाळं टाकलंय बघा इथे. बघा तुम्हाला दाखवते, इकडे पण दुसरीकडे पण आहेत बघा. भरपूर साऱ्या होड्या आहेत, एवढ्या नाहीत पण जर पाणी असलं ना भरपूर होड्या असतात पूर्ण भरपूर.
चप्पल ए कशाला टाकते?
हे पण बघा ते काढतायत बघा त्याच्यातून पण मासे.
तुला मारच द्यावं.
इकडे बघा ताई पण थांबल्यात, त्या पण बघतायत मासे पाणी सगळंच बघतायत त्या.
हो, हो.
इथं ह्या पुलाचं काम चालू आहे म्हणून जरा खडी वगैरे अशी पसरली आहे. इंग्रजांच्या काळातला हा पूल आहे, हा ब्रिज. चला आता आम्हाला खूप लेट होत आलाय, आता 8 वाजत आलेत, निघतो आम्ही आता पटकन. खूप उशीर व्हायला ऑलरेडी आणि शंभू पण चिडचिड करायला लागला, त्याचा पण आता टाइम होत आलाय सकाळच्या जे नाश्त्याचा ह्याचा. चला आपण निघूयात आता. आता 10 वाजलेत सकाळचे आणि ताई आणि भाऊ पण आता कुंभेज फाट्यावरून गेलेत आता ते त्यांच्या घरी खडकवाडीला. तर आम्ही पण इथून आता कोंढेजला चाललो आता. सगळेजण खूप जास्त दमलेत, पण शंभू, पिऊ, परी सगळेच दमलेत आता. आम्हाला पण भरपूर डोळ्या झोप पण आली आणि भूक पण लागली सगळ्यांना. तर आम्ही घरी निघालो आता. थोडंसं जेऊरमध्ये पण काम आहे, तर ते काम करणार आहे आणि तिथून मग घरी जाणार आहे.
तर फ्रेंड्स बघा, आम्ही पोहोचलोत. मी सर ब्लॉग लवकर काही बनवला नाही आहे. म्हणजे काय झालं की दुपारी आम्ही आलो त्यावेळेस जरा खूप जास्त ऊन झालं होतं. शंभू पिऊ पण खूप जास्त म्हणजे त्यांना भूक पण लागली होती आणि चिडचिड करत होते गरमीमुळे. त्याच्यामुळे मग मी काही ब्लॉग तेव्हा नाही बनवायला घेतलेला. तर त्यावेळेस त्यांचं आधी सगळं उरकून घेतलं आणि नंतर मग त्यांचं झोपणं वगैरे सगळ्यात टाईम भरपूर असा गेला. आणि मग सगळ्यांनी आमच्या लग्नाचे पण त्यांना व्हिडिओ पाहिजे होते, त्यावेळेस पाहिले नव्हते सगळ्यांनी, तर ते पण कॅसेट आम्ही आज लावलेलं, तर सगळ्यांनी ते पाहिलं. त्याच्यानंतर मग आज टाईम गेला आणि मग परत ब्लॉग एंडिंग करायची काही मला परत टाईम भेटलाच नाही. सो आपण आज या ब्लॉगमध्ये इथेच थांबूयात आणि आपण आता भेटूयात नवीन एका ब्लॉगमध्ये.